नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. गेल्या तीन ते चार दिवसापासून आपण बघितले तर महाराष्ट्रात अतिवृष्टी सदृश परिस्थिती झाली आहे. नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सर्व ठिकाणी अतिवृष्टीचा इतका जबरदस्त फटका बसला आहे की शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या लाल कांद्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच उन्हाळ कांदासुद्धा मोठ्या प्रमाणात चाळीमध्ये नुकसान झाले आहे. अशातच आता सरकार कधी योग्य ती मदत करणार आणि पुढील यापुढील कांद्याचं गणित कसं असणार आहे यासाठी आजचा व्हिडिओ आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजच्या कांद्याची परिस्थिती. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती, नागपूर या ठिकाणी सव्वीसशे रुपये प्रति क्विंटल, तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ते बावीस रुपयापर्यंत सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतं. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, लासलगाव असेल, पिंपळगाव बसवंत असेल या ठिकाणी दहा, वीस, बावीस रुपयापर्यंत आहे. परंतु आता नुकसान भर बघता, त्याचबरोबर एकूण क्षेत्रफळावरती झालेली लागवड याच्यातील तफावत बघता आता थोडासा कांदा बाजारभाव वाढणे गरजेचं आहे. कारण का कांदा बाजारभाव जर आता वाढला तरच शेतकऱ्यांना राहिलेल्या कांद्याचे पैसे होणार आहे, नाहीतर कांदा हा तोट्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटविषयी. लासलगाव मार्केट नऊ हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकाळी चारशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव शहरामध्ये सरासरी दर चार रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये लासलगाव कांदा मार्केट. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत मार्केट पंधरा हजार क्विंटल अवकाळी सहाशे ते दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव शहरामध्ये सरासरी दर सहा ते वीस पॉईंट पाच पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा आजचा कांदा मार्केट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट चारशे तीस क्विंटल अवकाळी आठशे ते सव्वीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर आठ ते सव्वीस रुपये आजचा कांदा बाजारभाव अमरावती या ठिकाणचा आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अहिल्यानगर मार्केटमधील पारनेर मा बाजारपेठ. पारनेर बाजारपेठेमध्ये चार हजार पाचशे क्विंटल अवकाळी चारशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर शहरामध्ये सरासरी दर चार रुपये ते एकवीस रुपये पारनेर या ठिकाणचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट चार हजार सातशे एकसष्ट क्विंटल अवकाळी एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते वीस रुपये कोल्हापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट जर आपण बघितले तर यामध्ये धुळे अकराशे पन्नास, कोल्हापूर सोळाशे, नागपूर दोन हजार, नाशिक तेराशे नव्वद, पुणे चौदाशे ते अठराशे, सातारा अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून कांदा बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण नुकसान बघता कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अहिल्यानगर चौदाशे ते दोन हजार, अमरावती चोवीसशे ते सव्वीसशे, चंद्रपूर दोन हजार बावीसशे, धाराशिव सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते आजचे लेटेस्ट कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.